मी एकच सांगतो, केंद्राने वक्फ बोर्डावर बंधने आणू नयेत. वक्फ बोर्डाच्या जमिनी त्यांच्या हक्काच्या आहेत, मेहनतीनं मिळवलेल्या आहेत, त्या मुसलमानांच्याच आहेत. मंदिरांसाठी वक्फ बोर्डचा बळी खपवून घेणार नाही. पुन्हा ऐका, मंदिरांसाठी वक्फ बोर्डचा बळी खपवून घेणार नाही. आणि हे कोण बोलतंय तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे. तुमच्या लक्षात आलं असेलच की आजचा व्हिडिओचा विषय काय आहे. मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे किती रसातळाला गेलेले आहेत हे त्यांच्या आजकालच्या वागण्यावरून चटकन लक्षात येतं. उद्धव ठाकरे एकीकडे म्हणतात की आमचं हिंदुत्व असं नाही, आमचं हिंदुत्व तसं नाही, आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे म्हणतात की मंदिरांसाठी वक्फ बोर्डचा बळी आम्ही जाऊ देणार नाही. म्हणजे उद्धव ठाकरे यांचं स्पष्टपणे मत आहे की त्यांचा वक्फ बोर्डाला पाठिंबा आहे. संसदेमध्ये वक्फ बोर्डाच्या नियमांवर, अधिकारांवर आणि कायद्यांवर जी नियंत्रण आणण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे त्याला देखील उद्धव ठाकरे यांनी अपेक्षेप्रमाणे विरोधच केलेला आहे. जो माणूस मंदिरांना समर्थन न करता वक्फ बोर्डाला समर्थन देतो, पाठिंबा देतो, तेही उघडपणे, तो व्यक्ती हिंदूंच्या विश्वासास किती पात्र आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. उस्मान ठाकरेंचं म्हणणं असं आहे की वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर अजिबात नियंत्रण आणू नये. मग आता जनाब उस्मान ठाकरे यांनी मातोश्री 2 मध्ये मदरसा उघडावा आणि दिवसातून 5 वेळा सिलेंडर वर करून बांग द्यावी. हे सगळं कशासाठी सुरू आहे माहीत आहे का? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला हिरव्या लोकांची मतं हवी आहेत आणि त्यासाठीच वक्फ बोर्डाला पाठिंबा उद्धव ठाकरे यांनी दिला. उद्या चालून wakf board जर कलानगरमध्ये आला आणि त्यांनी जर मातोश्री 2 वर अधिकार दाखवला तर उद्धव ठाकरे काय करणार आहेत? एखाद्या माणसानं नालायक असणं आपण समजू शकतो, मात्र नीच असणं हे कधीच आपण मान्य करू शकत नाही किंवा अशा व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यात अजिबातच स्थान देऊ शकत नाही. उद्धव ठाकरे सॉरी जनाब उस्मान ठाकरे यांचं समर्थन अजूनही जेव्हा त्यांचे चेले चपाटे करतात आणि मूर्ख आंधळे लोक जेव्हा उद्धव ठाकरे जिंदाबादच्या घोषणा देतात तेव्हा मनापासून असं वाटतं की वक्फ बोर्डानं या सगळ्यांच्या घरादारांवर आणि मालमत्तेवर अधिकार गाजवावा, यांची घरदारं आणि मालमत्ता ताब्यात घ्याव्यात. जनाब उस्मान ठाकरे आपल्या सभांमधून नेहमीच सांगतात की माझ्याकडे काहीच नाही, माझ्याकडे काहीच नाही. ते 100% खरं आहे मित्रांनो. उद्धव ठाकरे यांच्याकडे बुद्धीच नाही. जनाब उस्मान ठाकरे यांच्याकडे विवेक नाही, विचार नाही आणि धोरण नाही. ध्येय मात्र आहे. ध्येय काय?
मुख्यमंत्री बनण्याचं, परत एकदा मुख्यमंत्री बनण्याचं, म्हणजे ब्रह्मांडातले तिन्ही त्रैलोक्यातले बेस्ट सीएम बनण्यासाठी त्यांची ही धडपड सुरू आहे आणि म्हणूनच ते वक्फ बोर्डाला पाठिंबा द्यायला लागलेले आहेत. जनाब उस्मान ठाकरे यांचं जे समर्थन करतात त्या हिंदूंना जनाब उस्मान ठाकरे यांची ही भूमिका मान्य आहे का की वक्फ बोर्डाचे अधिकार अजिबात कमी करू नये आणि मंदिरांसाठी वक्फ बोर्डाचा बळी दिला जाऊ नये, असं उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे. सॉरी, उस्मान ठाकरे यांचं म्हणणं आहे. हे उस्मान ठाकरेंच्या समर्थकांना, पाठीराख्यांना मान्य आहे का? उस्मान ठाकरे इतकं बेशरमपणे, निर्लज्जपणे कसं काय म्हणू शकतात की मंदिरांसाठी वक्फ बोर्डाचा बळी दिला जाऊ शकत नाही म्हणून? अरे हा देश जो आहे त्याला हिंदुस्थान म्हटलं जातं, तो हिंदूंचा देश आहे. मग या देशामध्ये वक्फ बोर्डाचं कामच काय आहे? खरं तर वक्फ बोर्ड रद्दच करून टाकला पाहिजे, कारण भारतामध्ये 3 नंबरवर तो आहे ज्याच्याकडे सगळ्यात जास्त जमिनी आहेत. भारतीय सैन्य, भारतीय रेल्वेज आणि त्यानंतर जमिनीवर ताबा असण्याच्या शर्यतीमध्ये तिसरा नंबर लागतो तो वक्फ बोर्डाचा लागतो. या जमिनी वक्फ बोर्डाने सरळ सरळ लुटलेल्या आहेत, ओरबाडलेल्या आहेत, लुबाडलेल्या आहेत. हे जनाब उस्मान ठाकरे यांना माहीत नाही का? विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आता जेव्हा उस्मान ठाकरे प्रचारानिमित्त तुमच्या शहरांमध्ये येतील, तुमच्या गावांमध्ये येतील आणि भाषण करायला लागतील, तेव्हा या उस्मान ठाकरे यांना हा विचारा की उद्या चालून तुमच्या मातोश्री 1, मातोश्री 2 आणि मातोश्री 3 वर वक्फ बोर्डाने जर ताबा मिळवला, जर अधिकार गाजवला त्या मालमत्तेवर, तर ते भूमिका काय असेल? उबाठा गटाच्या केदार दिघे यांनी ठाण्यामध्ये पोस्टरबाजी केलेली आहे. त्या पोस्टरवर त्यांनी असं लिहिलेलं आहे की पक्ष चोरणे हे हिंदुत्व आहे का? त्याच केदार दिघेंना आमचा प्रश्न आहे की वक्फ बोर्डाला पाठिंबा देणे हे हिंदुत्व आहे का? उस्मान ठाकरे किती निर्लज्ज आणि निलाजरे आहेत हे ते वारंवार सिद्ध करत आलेले आहेतच. मात्र इतकं सगळं असूनही जनाब उस्मान ठाकरे यांचं समर्थन करणारे, त्यांना पाठिंबा देणारे उस्मान ठाकरे यांच्यापेक्षाही जास्त बेशरम, देशद्रोही, नालायक आणि दळभद्री विचारांचे आहेत, ज्यांना आपलं हित कधीच समजत नाही. उद्धव ठाकरे अजूनही तीच रडगाण्याची कॅसेट वाजवत आहेत की माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला म्हणून. आणि उद्धव ठाकरे यांच्या त्या नाटकी भावनिक आवाज समर्थन देणारे, पाठिंबा देणारे असंच म्हणतायत की हो हो हो, उद्धव साहेबांवर किती अन्याय झाला, उद्धव साहेबांवर अन्याय झाला. हो, काय अन्याय झाला? अरे ज्या माणसाने प्रॉपर्टीसाठी घेतलेलं आहे, ज्या माणसाने स्वतःच्या वडिलांची त्यांच्या शेवटच्या काळामध्ये आबाळ केलेली आहे, त्या माणसाला तुम्ही म्हणता त्याच्यावर अन्याय झाला म्हणून. narendra modi यांना समर्थन करणारे किंवा त्यांना पाठिंबा दर्शवणाऱ्यांना भक्त म्हटलं जातं. सॉरी, भक्त नाही, अंधभक्त म्हटलं जातं. मग वक्फ बोर्डाचं समर्थन ठाकरेच्या पाठीराख्यांना आणि समर्थकांना काय म्हणावं? तर ह्या लोकांसाठी एक सुंदर शब्द आहे, तो म्हणजे हे सगळे लांडगुळे आहेत. भारतीय जनता पक्ष, narendra modi, DEVENDRA FADANVIS यांना समर्थन करणाऱ्यांना उद्धव ठाकरे बांडगुळ म्हणतात ना, मग उस्मान ठाकरेंचं समर्थन करणाऱ्यांना लांडगुळे म्हटलं तर वाईट वाटायला नको. वक्फ बोर्डाला पाठिंबा दाखवून उद्धव ठाकरे यांनी सिद्ध केलेलं आहे की ते स्वतः औरंगजेब फॅन क्लबचे नुसते सदस्य नसून औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. अमित शहा यांना अहमद शहा अब्दाली म्हणणारे जनाब उस्मान ठाकरे हे खरंच आता मौलाना जनाब उस्मान ठाकरे झालेले आहेत. संसदेमध्ये वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर नियंत्रण आणण्यासाठी प्रस्ताव मांडण्यात आलेला, मात्र याला उद्धव ठाकरे म्हणजेच उस्मान ठाकरे यांनी विरोध दर्शवलेला आहे. मात्र तमाम भारतीयांची, हिंदूंची इच्छा आहे की वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे. नुसतं त्यांच्या अधिकारांवर टाच आणू नका, तर वक्फ बोर्डच रद्द करून टाका. ही तमाम भारतीयांची आणि देशप्रेमींची विनंती आहे, आग्रही मागणी आहे. आणि या मागणीला, या विनंतीला जर उस्मान ठाकरेंसारखे विरोध करत असतील तर यांना येत्या विधानसभेमध्ये यांची जागा दाखवून द्या. मित्रांनो, उस्मान ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्याची खुमखुमी आलेली आहे ना, मुख्यमंत्री नाही त्यांना पंतप्रधान बनवून टाका, पण बांगलादेशाचा बनवा, आपल्या नाही. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचे काय विचार आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेल्या जनजागृतीच्या मोहिमेला हातभार लावा. मित्रांनो, आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.